हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Role Model. Role मॉडेलचा मराठीत अर्थ आचरण, कृती इत्यादी बाबत इतरांनी अनुकरण करावे अशी व्यक्ती किंवा अनुकरणीय व्यक्ती होत आहे. रोल मॉडेलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I will be a role model for others. दुसरा वाक्य आहे, Do you consider yourself a role model? तिसरा वाक्य आहे, She is a leader and role model for many women in business. चौथा वाक्य आहे, You may act as a role model and a mentor to others.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.